परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
भारत माता की.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळते खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राहिले महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
परेड बाजू शस्त्र.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. महाराष्ट्र दिन चिरायू, महाराष्ट्र दिन. सात विश्राम.
दीवान यहाँ पे महाराष्ट्र संपन्न हुआ.
Bluetooth disconnected.
परेड विसर्जन.
च्या सर्व अ, अचलपूरवासियांना, तालुक्यातील उपविभागातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
अचलपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना एक मे या महाराष्ट्र दिनाच्या तसेच कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना, सर्व अचलपूरवासियांना माझ्यातर्फे आणि माझ्या कार्यालयाच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तालुक्यातील ग्रामीण जनतेला एक मे महाराष्ट्र दिनच्या हार्दिक शुभेच्छा. त्या दिवशी कामगार दिनसुद्धा आहे आणि त्या दिवशी आमच्या सर्व ग्रामपंचायतमध्ये एक ग्रामसभासुद्धा आयोजित केलेलं आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये ज्या काही शासन शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनांची पूर्ण माहिती देण्यासाठी आम्ही सर्व सचिवांना सचिवांना सांगितलेलं आहे आणि आपले सरकार सेवा केंद्राअंतर्गत सर्व ऑनलाईन देण्याच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे याचा निश्चितच ग्रामीण जनतेला फायदा होईल. पुनश्च पूर्ण जनतेला हार्दिक शुभेच्छा महाराष्ट्र दिनाच्या.
नमस्कार, मी राम चौधरी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती अचलपूर. आता आपला महाराष्ट्राचा एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन हा राष्ट्रीय उत्सव आपल्या या पंचायत समितीमध्ये साजरा होत आहे. त्याकरता सर्व शिक्षक बांधवांना व सर्व समस्त नागरिकांना माझ्या पंचायत समिती शिक्षण विभागातर्फे महाराष्ट्र दिनाच्या सर्व मंडळींना हार्दिक शुभेच्छा.
मी तालुका कृषी अधिकारी अचलपूर अक्षय क्षीरसागर. सर्व अचलपूर तालुक्यातील शेतकरी आणि कामगार वर्गाला एक मे महाराष्ट्र दिवस आणि जागतिक कामगार दिवस दिवसाच्या शुभेच्छा देतो.
मी अमोल गंगाधरराव बोरेकर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूरच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच जागतिक कामगार दिवसाच्या सर्व कामगार बांधवांना मी बाजार समितीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
मी doctor Swapnil Ashok Nele, president I M A Paratwada. मी सर्व नागरिकांना एक मे महाराष्ट्र दिनाच्या आणि काम जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी डॉक्टर राम ठाकरे, बालरोग तज्ज्ञ, परतवाडा. एक मे हा महाराष्ट्र दिन व जागतिक श्रमिक दिन म्हणून आपण साजरा केला जातो. आपण महाराष्ट्रातील लोक आपल्याला एक सांस्कृतिक वारसानं जोडलेलो आहोत, एका भाषेनं जोडलेलो आहोत, एक निसर्गानं जोडलेलो आहोत. आपण सर्वत्र एक एकता बाळगायला हवी. जागतिक श्रमिक दिन म्हटलं तर आपण प्रत्येकच व्यक्ती कुठलं ना कुठलं काम आणि श्रम करतो. डॉक्टर डॉक्टरकी करतो, शिक्षक शिक्षक करतो, कामगार कामगार करतो, सलूनवाला सलून करतो. हा जो आहे हा जागतिक कामगार दिन हा त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी, मानवाधिकारासाठी, सामाजिक न्यायासाठी जो लढा दिलेला आहे त्याच्यासाठी हा जागतिक श्रमदिन मानला जातो. तर या पवित्र दिनी मी सर्व महाराष्ट्रवासियांना, शहरवासियांना, सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.